नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai तुमचं साईबाबा डेअरी फार्ममध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एकदा साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आज आपल्याकडे नाशिक येथून, नाशिक रोडवरून
सागर दगुदोड, रावसाहेब बाबुराव बोराडे.
तुमचं नाव काय दादा? रावसाहेब बाबुराव बोराडे हे आले होते. यांना आज आपण दोन गाया दिलेल्या आहेत. तर ह्या दोन गायापैकी एक गाय वेललेली गाय आहे, खाली एक गोरं आहे आणि या गायची कॅपॅसिटी बघू बघू शकता मित्रांनो, तुम्ही वीस लिटर गायची कॅपॅसिटी आहे आणि यांचा दाखला आपण करून दिलेले मित्रांनो. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्या तर तुम्ही एकदा नक्की साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि ही गाय बघा मित्रांनो, ही पण गाय पहिल्या वेत्राचीच आहे आणि ही चांगली पहिल्या कारवड दिलेली आपण. बघा मित्रांनो, अशा गाया खरेदी करण्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. तर बोराडे साहेब या इकडे जरा थोडं कॅमेरा घेऊन तुम्ही थांबायचं. तर आपण जो तुमच्याशी व्यवहार केला तो व्यवहार कसा होता?
वर पाठवायचा. तुमचा व्यवहार मला तर खूप आवडला आहे आणि एकदम मस्तपैकी जे सर्वांना पण रुचेल भावेल एकदम या पद्धतीनेच केला आहे.
सरळ सरळ व्यवहार केला ना, का रुमाला घालून व्यवहार केला का?
एकदम सरळ मस्त. नाही, आम्हाला तर ते तसं काही जाणवलंही नाही.
तुमच्याकडे कोणती फी भेटली का, काय घेतलं का,
नाही, फी बी काहीच घेतलेलं नाही. जे आहे ते उघडं उघडं.
काही धोका वगैरे काही केलं का तुमच्यासोबत, फ्रॉड चोरी
धोका पण मला तर काही तसं काही धोका बिका वाटला नाही बाबा.
तसं तुम्हाला काय वाटलं नाही ना?
नाही वाटलं तर नाही.
आपला जो व्यवहार होता एकदम पारदर्शक होता, फसवणूकचा विषय.
हा, एकदम एकदम नव्हता.
तर तुम्ही शेतकऱ्यांना माझ्याबद्दल काय बोलता की तुम्ही anwarbhai पैकी व्यवहार करण्यासाठी यावा की नाही?
नाही, मी तर सांगतो आणि कोणालाही सांगाल का, गेल्यानंतर पहिला anwarbhai ला फोन करून आणि काय असं ते व्यवस्थित बघून आणि त्यांच्याकडून खात्रीशीर गाया घ्यावा.
हां, तर तुम्हाला मी मार्केट कमिटी दाखव दिला का नाही?
हो, दाखला सर्व.
ती पावती दाखवता ना एकदा.
अरे पावती कोणाकडे दिली रे मी? पावती आहे आमच्या.
बरं ठीक आहे, त्यांच्याकडे पावती असून द्या, काय हरकत नाही.
हा
तर यांना आपण पावती सुद्धा करून दिली, अंगपडी सडमुखीची गॅरंटी देतो आपण.
या पावती.
हे बघा ही पावती पण बघा, म्हणजे ही ही पावती घेतल्यानंतर आहे ना शेतकरी बांधवांना कोणत्या प्रकारची अडचण येत नाही.
हा, पावती आहे.
बघा ही पावती, ही पावती बघा, याच्या पूर्णपणे नाव वगैरे किंमत वगैरे टाकून दिलेली आहे गायची आणि टेम्पो नंबर पण आहे बघा, एम एच पंधरा एच एक एकवीस चौसष्ट. कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही पावती असल्यावर. तुम्ही कोणत्याही प्रकारची कुठून पण मार्केटमधून गाई घेऊन जाऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदा आमच्याकडे येण्यासाठी प्रयत्न करा. आमच्याकडे आल्यानंतर आम्ही अंगपडी सडमुखीची गॅरंटी देतो, चांगल्या प्रकारे आम्ही गाई खरेदी करून देतो. तर बोराडे साहेब, तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही आम्हाला मोलाचा वेळ दिला, आमच्यापर्यंत इथपर्यंत आले, मनापासून तुमचा आभारी आहे. या गायांचं फक्त एकदम संगोपन चांगलं करा.
खरं म्हटलं तर हो, एकदम एकदम.
हा, याला घरी गेल्यानंतर थोडंफार पाणी वगैरे पाजून, गुळ वगैरे पाजून याला व्यवस्थित संगोपन करा, दूध वगैरे व्यवस्थित काढा. हा,
नाही, त्याचा तर काही विषयच नाही. आम्ही ते एकदम व्यवस्थित करू आणि तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून गाई घेऊन दिल्या, खूप आभारी आहे.
चालेल चालेल चालेल, चांगली निगा राखा यांची. चालेल, अशा कायम प्रकारे येत जा आमच्याकडं.
हो, तुमच्याकडे फक्त या गाई एकदम व्यवस्थित तुमच्या.
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो.